मुस्लिम समाजात रमजान आणि बकरी ईद हे मोठे सण म्हणून साजरे केले जातात. नुकतीच बकरी ईद निमित्तानं नाशिक रोड पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक घेऊन अडीअडचणी पोलिसांनी जाणून घेतल्या. नाशिक शहरात सोमवारी आषाढी एकादशी आणि बकरी ईद उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. बकरी ईद शांततेत साजरी व्हावी म्हणून नाशिक रोड आणि उपनगर पोलीस ठाण्यातर्फे दंगा नियंत्रण पथकाची संयुक्त रंगीत तालीम घेण्यात आली. सण उत्सव आनंदात साजरे होत असताना अचानक काही अपप्रवृत्तीच्या समाजविघातक गुन्हेगारांकडून दंगा करण्याचा प्रयत्न झाल्यास तो कसा मोडकळीस आणायचा यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आली होती. सोमवारी सकाळी अचानक बिटको चौकात मोठा पोलीस बंदोबस्त पाहून काहीतरी घडलं असल्याचं नागरिक संभ्रमात पडले. बिटको चौकात काहीतरी घडल्याची बातमी नाशिक रोड परिसरात वाऱ्यासारखी पसरली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली दंगा नियंत्रण पथकाची रंगीत तालीम घेण्यात आली. यावेळी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी, पोलीस उपनिरीक्षक अजित शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, विशाल साळुंके, दीपक सोनार, संदीप पवार, संध्या पवार, अनिल शिंदेसह 5 अधिकारी आणि 48 अंमलदारांनी यात भाग घेतला.
नमस्कार, मी नाशिक रोड PI Ramdas Shelke. आपण दंगा काबू योजना राबवण्यात आलेली होती. यावेळेला कुठल्याही परिस्थितीत कुठल्या दोन गटामध्ये वाद निर्माण झाला किंवा काय झालं तर पोलिसांची तयारी म्हणून ही रंगीत तालीम घेण्यात आलेली होती. त्या रंगीत आम्ही तालीमीला PI उपनगरचे PI Sapkale साहेब, वरिष्ठ PI, त्यांचे कर्मचारी, अधिकारी, तसेच देवळाली कॅम्पचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणात मॉब जमा झालेला होता. असा कंट्रोलला कॉल देऊन त्या पद्धतीनं आम्ही ही रंगीत तालीम घेतलेली आहे. रंगीत तालीम चांगल्या पद्धतीने आमच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी व राबवलेली आहे. धन्यवाद.